हॅलो एव्हरीवन, तर आज बनवते पत्तागोबीचे मुटके. हे मुटके खूप हेल्दी असतात. तर इथं पत्ता एक पत्तागोबीचा गड्डा मी बारीक किसून घेतलेला आहे. एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. लाल तिखट थोडं कमीच वापरायचं आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि थोडंसं ऑइल टाकून घ्यायचे. मोठे तीन चमचे इथं मी दही टाकून घेतले. कोबीत ऑलरेडी खूप सारं पाणी असतं, त्यामुळे यात पाणी टाकायची काही आवश्यकता नाही आहे. जर लागलंच तर थोडंसं तुम्ही टाकू शकता. डो थोडा कडकच चुरून घ्यायचा आहे, जास्त मऊ नाही ठेवायचा. आणि अशा प्रकारे मुटके बनवून घ्यायचे. इथं मी स्टीमर ठेवत आहे आणि हे मुटके यात ठेवायचे आणि कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं याला छान असं स्टीम करून घ्या. तर बघू शकता इथं मुटके शिजवून रेडी झालेले आहेत. तर इथं चाकूच्या सहाय्यानं स हे मुटके एकसारखे भागामध्ये कट करून घेते आहे मी. कुठल्याही शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. तर बघू शकता इथे मुटके कट करून झालेले आहेत. इथे कढाईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि दोन चमचे तीळ टाकून घ्यायचे आहेत पांढरे. आणि त्यानंतर हे मुटके यात सोडून घ्यायचे आहेत. अगदी लो फ्लेमवरतीच हे मुटके फ्राय करून घ्यायचेत. परत वरून एक चमचा तीळ टाकलेले आहेत मी. बघू शकता मुटके फ्राय झालेले आहेत, म्हणून गॅस बंद केलेला. तर बघा हे मुटके एकदम डिलिशियस आणि टेस्टी असं याचं लुक दिसते. अगदी आतपर्यंत परतले गेलेले आहेत. खूप मऊसूद असे हे मुटके झालेले आहेत. कमी तेलात परतल्यामुळे हे मुटके खूप हेल्दी असे झालेले आहेत आणि खूप टेस्टी लागतात. तुम्ही याला डीप फ्राय पण करू शकता. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. अहो विचार कसला करताय, करा ना सबस्क्राईब.